शिक्षक बनना इतना आसान नहीं होता. बिना शिक्षक के आज भी कोई महान नहीं होता. बिना शिक्षक के आज भी कोई महान नहीं बनता.
It's the time to invite the guest of today's program, the one and only director of the institution, Sir Jagdish Wandile. So, I request Sir to express their views and guide the students with their inspirational words.
Actually, you know betterly, we all are son or daughter of laborers, workers, serviceman or job worker. Okay, have you understood my point? आपण सर्व कामगाराचे किंवा नोकरीवाल्या व्यक्तीचे किंवा लेबरचेच मुलं आहोत, मुलं मुली आहोत. Am I right? Is it right? आता फक्त आपल्याला काहीतरी वेगळं बनायचं आहे. We have to be something different in the life, बरोबर? आणि we got a golden chance, we got a golden chance because we are getting education, we are getting school, we are in school, we have tube light, we have fan, we have cooler, we have house, we have everything, we have facilities. आहे ना फॅसिलिटी आहे ना प्रत्येकापाशी? तर आता आपण काहीतरी बनू शकतो. We can be something. ठीक आहे. एक असा काळ होता, it was a time जेव्हा लोकांपाशी काहीच नव्हतं. There was nothing before people. त्यावेळेस काही फ्यू लोकांना, few people of India got a chance to take education in British era. जसं Mahatma Phule, D B. Ambedkar, so many dignitaries got chance. Okay, त्या लोकांना संधी सोनं केलं आणि ते महापुरुष बनले, बनले ना? They are the great man. तसंच नाही का तुम्हाला संधी भेटली आहे, कारण तुमचे आईवडील तुम्हाला माझ्या कोचिंगमध्ये पाठवत आहे, तुमचे आईवडील तुम्हाला पब्लिक स्कूलमध्ये पाठवत आहे, तुमचे आईवडील तुम्हाला बेस्ट शाळेत पाठवत आहे, बेस्ट ट्युशनमध्ये पाठवत आहे. आता तुम्ही तरी काहीतरी बनले पाहिजे, तुम्ही महान बनले पाहिजे, तुम्ही ग्रेट बनले पाहिजे. माझं असं मत आहे, माय ओपिनियन is what, की प्रत्येक घरात एक नेता तयार झाला पाहिजे, एक लीडर तयार झाला पाहिजे. लीडरचे दोन प्रकार आहे मित्रांनो, don't misunderstand. Leader has two kind. एक नेता आहे जो बॅनर लावते, पोस्टर लावते, होर्डिंग्स लावते, असा फोटो काढते, असा फोटो काढते, पांढरे कपडे घालते, नेता बनते, फक्त त्याला लोक नमस्कार करते, बरोबर? त्याला पार्टीचे एखादी पद भेटते, त्याला समजत काहीच नाही, फक्त नेता राहते. एक नेता म्हणजे नेतृत्व असते. काय असते? लीडर, नेतृत्व, ज्याला व्हिजन असते, ज्याला दूरदृष्टी असते, who knows the way, who shows the way, who can go with that way. Understood? तुम्हाला व्हिजन असणारा नेता बनायचा आहे, व्हिजन असणारा. आणि व्हिजन असणारा नेता बनण्याकरता, लेबरच्या लाईफमधून महान बनण्या, उठून मोठे बनण्याकरता तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. Without education there is no alternative. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पण एज्युकेशन हे फक्त शालेय नाही, अकॅडमिक नाही. जे तुम्ही शाळेत शिकता ते अकॅडमिक एज्युकेशन आहे आणि अकॅडमिक एज्युकेशननं कोणीच महान बनू शकत नाही, असं माझं 22 वर्षाच्या टीचिंग नंतर आणि 22 वर्ष जेव्हा मी एज्युकेशन क्षेत्रात घालवले तेव्हा मला कळलं. I understood, I came to know. तुम्हाला एक Training एज्युकेशन घ्यायचं आहे, तुम्हाला एक प्रोफेशनल एज्युकेशन घ्यायचं आहे, तुम्हाला एक स्किल बेस्ड एज्युकेशन घ्यायचं आहे. जे स्किल बेस्ड एज्युकेशन तुमच्या स्किलमुळे तुम्हाला महान बनवणार आहे. Are getting my point? Skill कोणती? भाषण देणं स्किल आहे, संचालन करणं स्किल आहे, Debate करणं स्किल आहे, बरोबर? टीचिंग स्किल आहे, सेमिनार स्किल आहे, Debate स्किल आहे, मशीन दुरुस्त करणं स्किल आहे. हे skill based education is very important. कळलं तुम्हाला? त्याच्यामुळे तुम्ही तुमची स्किल डेव्हलप होईल तर तुमचं लाईफस्टाईल चेंज होईल. आता दुसरा मुद्दा, काही लोक बोलले का लेबरला बिफोर फ्रीडम किंवा आत्ताही 12-12 तास काम करावं लागते, माहिती आहे? Babasaheb Ambedkar was a one of the person ज्या व्यक्तीनं, he was a labour minister, was he labour minister. तेव्हा त्यांनी देशामध्ये एक त्यांचा Concept होता, पहा महान व्यक्तीचा Concept आहे, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी, सोव्हर्निटी, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. समता म्हणजे काय होतं? इक्वॅलिटी म्हणजे धीरूभाई अंबानी आणि एक वर्कर समान जीवन जगला पाहिजे. वन वोट वन लॉ, है ना? इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यासमोर सर्व समान असले पाहिजे, सर्वाले मान सन्मान रिस्पेक्ट इज्जत भेटली पाहिजे. म्हणून त्यांनी 12 तासाचा 15 तासाचा कालावधी किती घंटे आणला लेबरसाठी? 8 तास आणला. म्हणजे 8 तास त्यांनी काम केल्यावर तो 8 तास घरी आराम करू शकला पाहिजे, मित्र परिवाराला भेटू शकला पाहिजे, नातलगात जाऊ शकला पाहिजे, कार्यक्रम अटेंड करू शकला पाहिजे आणि काहीतरी त्याचं जीवन जगता आला पाहिजे. He should live life. कळलं तुम्हाला? म्हणून त्यांनी हा कायदा आणला. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश काळात एज्युकेशन घेऊन मेहनत करून तो कायदा आणला, पण तो कायदा आता खतम होण्याच्या मार्गावर आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं सुरू आहे, 12-12 घंटे वर्करला काम करावं लागत आहे. Do you know? त्यांना कोण वाचवल? Who one will save their life? Who one will save their future? कोण वाचवल? कोण वाचवल? तुम्ही लेबरचे मुलं आहात, मी लेबरचा मुलगा. I am a son of labour, you are also son and daughter of labour. आता तुमच्या आई वडिलाला 8 घंटे काम करावं लागेल, ते आपलं जीवन थोडं बहुत चांगले जगले. येणाऱ्या काळात होऊ शकते तुम्ही जर लेबर बनले तुम्हाला 12 न 15 घंटे काम करावं लागेल. सुरू आहे आता, it is going on. मग यांना कोण वाचवल? यांना वाचू शकता तुम्ही लोक. पण तुम्ही केव्हा वाचवा? तुम्ही केव्हा वाचवा? जेव्हा तुम्ही काहीतरी बनाल. When you will be something different. फक्त शालेय शिक्षणाच्या भरोश्यावर तुम्ही बनू शकत नाही, लक्षात घ्या. ह्या धीरूभाई अंबानीचं शिक्षण वेगळं आहे बरं, ह्या लोकांचं, तुमचं शिक्षण वेगळं आहे. तुम्हाला फक्त काय आहे, Go in the school, sit on the bench, listen the sir, do write on the book, solve the paper, pass in the exam, secure good mark in the exam, go to market, purchase sweet, distribute sweets among the neighbours आणि you feel happy. हे शिक्षण आहे. आता तुम्हाला आता नेतृत्व बनावं लागन, तुम्हाला नेतृत्व करावं लागन, तुम्हाला अवांतर वाचन करावं लागन, तुम्हाला दुनियाभराचे पुस्तक वाचावं लागन, तुम्हाला ग्रेट मॅन बनायचा प्रयत्न करावा लागन आणि तुम्हाला संधी आहे ही वाली. आणि होऊ शकते का ह्या 5-10 वर्षातली संधी लास्ट राहू शकते, कारण आता राज्यघटना खतम होण्याच्या मार्गावर असं काही लोकांचं मत सुरू आहे आणि त्या मार्गाने प्लॅनिंग सुरू आहे. जुनी वर्ण व्यवस्था आणण्याच्या मार्गावर काही लोक आहे. They are trying their level best to bring old thing in the India. Understood? त्यामुळे तुम्ही होऊ शकता की शेवटची पिढी असताना शिक्षण घेणारी. म्हणून अभी नहीं तो Do or करो नाही तर मरो, अशी पॉलिसीज तुम्ही फॉलो करून ही लढाई लढली पाहिजे, असं माझं मत आहे. हे लढाई तुमच्या कुटुंबापुरती नाही आहे, हे लढाई तुमच्या संपूर्ण समाजाला वाचवण्याकरता आहे. हे लढाई तुमच्या प्रत्येक बंधू भावाला वाचवण्याकरता आहे. जे लढाई डी.बी. आंबेडकरांनी लढली होती त्याचं फळ तुम्हाला भेटलं. आता त्यांची लढाई तुमच्या आपल्यासारखे काही लोक लीडर न बनल्यामुळे, घराघरात नेतृत्व तयार झाल्यामुळे ती लढाई खतम होण्याच्या मार्गावर आहे. ती लढाई तुम्ही एज्युकेशनच्या बेसवर, नॉलेजच्या बेसवर, तुमच्या टॅलेंटच्या बेसवर, तुमच्या मेहनतीच्या बेसवर, तुमच्या व्हिजनच्या बेसवर पुन्हा जिवंत करून त्या लढाईला न्याय देऊ शकता. मला एक गोष्ट नोटीस झाली इथे, I came to know one point here, which point की आपल्या क्लासला काही 5-7 लोकांनी दमदार भाषण दिलं. They delivered very nice speech. कोणी दिलं सांगतो, एक पलक पत्रकारने दिलं, सम्राट खैरकरने दिलं, लक्ष्मी डपनं दिलं, आंबटकरनं दिलं, ठीक आहे, अजून दीप मानकरने दिलं. मी हे जेवढे लोक पाहिले हे सर्व आंबेडकर शाळेचे मराठी शाळेचे विद्यार्थी आहे. ही कन्या शाळेची विद्यार्थिनी आहे, हा आंबेडकर शाळेची विद्यार्थिनी आहे, लक्ष्मी डप कोरियाला खेड्यावर शिकलेली विद्यार्थिनी आहे, आंबेडकर वंडेला शिकली जाते. पब्लिक स्कूलचे पोरं एवढे दमदार भाषण का देऊ शकले नाही, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही तर पब्लिक स्कूलच्या आहात, तुम्ही तर लाखो रुपये खर्च केलेला आहे. माझ्या डोळ्यासमोर हा प्रश्न आला की पब्लिक स्कूलच्या मुलांवर त्यांच्या पॅरेंटनी लाखो रुपये खर्च केलेले आहे, ते तेवढं दमदार भाषण का देऊ शकले नाही? पब्लिक स्कूलचे मुलं कॉपी आणि पेस्ट करते, पाठ करते, फक्त अंडरस्टँड नाही करत. मराठी शाळेचे पोरं कसे वाचन खूप करते, वाचन केल्यामुळे अंडरस्टँडिंग खूप होते, अंडरस्टँड केल्यामुळे विचार मनात तयार होते खूप, आणि विचार तयार झाला त्याला मांडता येते. They know how to put before the public, understood? आणि विचार तयार झाल्यावर नाही का माणूस बरोबर आपली दिमाग लावून बरोबर काम करते पुढचं, बरोबर? थॉट्स मनात तयार होणं आवश्यक आहे आणि थॉट्स तयार होते अशा कार्यक्रमामुळे, कळलं का? तर माझी विनंती आहे त्या पब्लिक स्कूलच्या मुलांना, त्यांनी अवांतर वाचन वाढवा, शालेय पुस्तकाच्या भरोशावर राहू नका, शालेय पुस्तकाच्या भरोशावर राहू नका. तुम्हाला सांगतो, कारण जो सिलेबस सरकारनं तयार केला आहे तोच मुळात नाही का तुम्हाला नोकर बनण्याकरता तयार केला गेला. कीप इन माइंड ऑलवेज, बरोबर आहे का नाही? ते तुम्हाला फक्त ऐकणं शिकवते, बोलणं शिकवत नाही, भाषण देणं शिकवत नाही, संचालन करणं शिकवत नाही, डिबेट शिकवत नाही, प्रेझेंटेशन शिकवत नाही, लीडर बनणं शिकवत नाही, मालक बनणं शिकवत नाही. लक्षात घ्या, तुम्ही अवांतर वाचन शिका, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना वाचा, महात्मा गांधीला वाचा, तुम्ही अब्राहम लिंकनला वाचा, तुम्ही रुसोला वाचा, तुम्ही व्हॉल्टेअरला वाचा आणि अभ्यास करण्याची माइंडसेट तयार करा. अंडरस्टूड? कळलं का तुम्हाला? आणि तुम्ही अभ्यास का करायचं कारण सांगतो. तुम्ही कोण आहात? Who are you? You are the student. तर what is the duty of student? विद्यार्थ्याची ड्युटी काय? अभ्यास करणं आहे. जसं I am a teacher, what is my duty? Teaching. मला प्रामाणिकपणे शिकवणं माझी ड्युटी आहे, कारण मी टीचर आहे. I got a post as a teacher, तर it is my duty to teach you honestly, बरोबर आहे? प्रत्येकाला आपली ड्युटी मिळालेली आहे, everybody got their own duty. तर तुम्ही विद्यार्थी आहे या वयामध्ये, तर तुमची ड्युटी आहे अभ्यास करणं. तुमची ड्युटी खेळणं बी आहे, तुमची ड्युटी एन्जॉय करणं बी आहे. पण एन्जॉय आपण 24 तास करू शकत नाही, 10 तास आपण खेळू शकत नाही. 10 तासापैकी जर आपण 4 तास खेळत असाल तर 6 तास अभ्यास केला पाहिजे.
बरोबर आहे ना? सरांनी म्हटलं की जगामध्ये दोन प्रकारचे श्रम आहे. In whole world there are two kind of hard work. Which two kind? One is शारीरिक श्रम, फिजिकल वर्क, आणि मेंटल वर्क म्हणजे बौद्धिक श्रम. आणि जगामध्ये जे लीडर बनले, महान बनले, ग्रेट बनले, बिझनेसमॅन बनले, उद्योगपती बनले, काहीतरी मोठे बनले, ते बौद्धिक श्रम करणारे लोक आहे. लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांनी जर शारीरिक श्रम केले असते तर ते जगातले महान व्यक्ती बनले नसते. महात्मा गांधी जर शारीरिक श्रम केले असते जगातले महान व्यक्ती बनले नसते. बौद्धिक श्रम अत्यंत आवश्यक आहे. बुद्धीचा विकास होणं आवश्यक आहे. चेतना जागृत होणं आवश्यक आहे. आणि चेतना जागृत होण्याकरता वाचन करणं, ऐकणं, भाषणं ऐकणं, कार्यक्रम अटेंड करणं, कार्यक्रमाला बसून राहणं, 2-2 3-3 घंटे आपली मानसिकता बनवणं का मला याचे विचार केअरफुली ऐकायचे आहे आणि मला माझ्यामध्ये परिवर्तन आणायचं आहे, हे फिलिंग तयार करणं. आणि मग आज माझे काही मित्र मैत्रिणींनी भाषण दिलेलं आहे, सेम भाषण यावेळेस मी नाही देऊ शकलो because of lack of preparation, because of some reason. तर नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा चांगलं भाषण मी देईन, हे मनात फिलिंग तयार करणं, हे गोष्टी तुमच्या हाती आहे, तुम्ही करू शकता, तुम्ही करायला पाहिजे. बरं मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्ही करायला पाहिजे, तुम्ही ग्रेट बनायला पाहिजे, कारण जीवन हे एकच वेळा भेटलेलं आहे. You got life only one time, it is a golden time for you. आणि तुम्हाला शिक्षण भेटत आहे, तुम्हाला ट्युशन भेटत आहे, तुम्हाला फॅसिलिटीज भेटत आहे, तुम्हाला फॅन भेटत आहे, तुम्हाला कूलर भेटत आहे, तुम्हाला आईवडिलापासून एक इमोशनल सपोर्ट भेटत आहे. एवढं सर्व भेटल्यावर जर तुम्ही जिंदगीत काही करू शकले नाही तर विषय खतम आहे. बरं, विषय खतम आहे. आपल्या हजारो पिढ्या, आता तर आपण वर्कर तरी आहो. इथून 50 व 70 वर्षापूर्वी आपण गुलाम होतो. गुलाम आणि वर्करमध्ये फरक आहे. वर्कर कमीत कमी आवाज उचलू शकते, ऑर्गनायझेशन तयार करू शकते, संघटन बनवू शकते, लढू शकते against government, against any person. पण गुलाम लोक तोंड बी वर काढू शकत नव्हते. They didn't have chance to peep their head. Understood? म्हणून तुम्ही वर्कर पासून गुलाम मध्ये जाऊ नका, तुम्ही वर्कर पासून मालकामध्ये जा. आणि मालकान जाण्याकरता तुम्हाला तुमची चेतना, बुद्धी जागृत करणं आवश्यक आहे, अभ्यास करणं आवश्यक आहे, वाचन करणं आवश्यक आहे, दुनियातल्या महापुरुषाला समजून घेणं आवश्यक आहे, बिझनेसमॅन बनणं आवश्यक आहे, काहीतरी मोठं बनणं आवश्यक आहे. त्यासाठी हे वय आहे तुमचं प्रिपरेशनचं. पहिले 20 वर्ष असते प्रिपरेशनचे, म्हणजे तुम्ही शून्यातून जेव्हा जन्माला येताना 20 वर्षापर्यंत राहता, तुमचे आईवडील तुम्हाला सपोर्ट करते, नातलग सपोर्ट करते, सर्व सपोर्ट करते, टीचर सपोर्ट करते. ते वय कसं असते? तयारीचं वय असते. आणि तयारी जर तुम्ही परफेक्ट केली तर दुसरं वय असते मग लढाईचं, 20 ते 40 50. मग तिसरं वय असते अनुभवातून हँडल करण्याचं, आणि चौथं वय मग आपला आरामात असतो, बुडा बनतो आपण. अंडरस्टूड? कळलं तुम्हाला? तर तुम्हाला या पहिल्या टप्प्यामध्ये प्रिपरेशनचं वय असल्यामुळे तुम्हाला खेळणंही आवश्यक आहे, पण अभ्यास करणे आवश्यक आहे आणि अवांतर वाचन करणे आवश्यक आहे. जनरेशन जे तुमचे आहे हे जनरेशन स्वतःमध्ये बदल घडून आणू शकते, कारण तुम्हाला संध्या मिळालेल्या आहे. तुम्ही संध्या सोनं करा, वाचन वाढवा, अभ्यास वाढवा, मेहनत घ्या. हे पिढी घडणं आवश्यक आहे. हे पिढी घडल्याशिवाय देश घडणार नाही, ह्युमॅनिटी तयार होणार नाही आणि आपले हक्क अधिकार अबाधित राहणार नाही. आणि आपले हक्क अधिकार अबाधित राहण्याकरता तुमच्या प्रत्येक घरामध्ये एक नेतृत्व तयार होणं आवश्यक आहे, एक रिअलायझेशन असणारा माणूस तयार होणं आवश्यक आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
Thank you, sir, for your guidance and motivating us.